मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
Bharatiya Janata पार्टीतर्फे जेजुरी नगर अध्यक्षपदाची उमेदवारी खऱ्या अर्थाने सचिन सोनवणे यांना जाहीर झालेली आहे. एकंदरीतच जे जेजुरी नगरपालिका आहे, संपूर्ण राज्यभरातून येथे लोक येत असतात, खंडेरायाचं दर्शन घेत असतात. त्यामुळे या जी जेजुरी नगरपालिका आहे एक वेगळं महत्त्व आहे. संपूर्ण राज्याचं खंडेराया हे कुलदैवत आहे. त्यामुळे साहजिकच राज्यभरातून येथील लोक येत असतात. सध्या राज्यभरात नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्यामुळे साहजिकच जेजुरी नगर परिषदेची देखील निवडणूक लागलेली आहे. खऱ्या अर्थाने येथे राष्ट्रवादी Congress अजित पवार पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये प्रमुख लढत होणार आहे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे सचिन सोनवणे यांना उम नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळालेली आहे. आपल्यासोबत सचिन सोनवणे आहेत. काय सांगाल, पक्षाने खरं तर आपल्यावरती विश्वास दाखवलेला आहे, नगराध्यक्षपदाची उमेदवारी घोषित केलेली आहे, काय भावना?
मी प्रथमतः भारतीय जनता पार्टीचा खूप खूप आभारी मा आहे. त्यांनी मला ही नगराध्यक्षपदाची संधी दिली. मागचं मा मी तीन वर तीन टर्म नगर नगरसेवक होतो, त्यामुळं माझ्या कामाची पोचपावती मला मिळाली आहे. एक जेजुरीचा सर्वांगीण विकास आणि माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार संजय जगताप यांच्या यांच्या नेतृत्वाखाली मी इथं जेजुरीमध्ये काम करतो. एकच ध्यास आमचा, जेजुरीचा सर्वांगीण विकास. जेजुरी हे तीर्थक्षेत्र असून तीर्थक्षेत्राचा विकास, त्याबरोबर पर्यटन म्हणून जेजुरी डेव्हलप व्हावी ही ही पण आमची सर्वांची धारणा आहे. त्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत आणि ते करण्याचा आम्ही काटोकाट प्रयत्न करू. कारण आता BJP बरोबर आम्ही आहोत. BJP सारखा म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांसारखा विकास पुरुष त्यांच्या अंडर आता काम करत असताना आम्ही एक स्वप्न बघितलेलं आहे की जेजुरी हे सु सर्व बाजूनी डेव्हलप व्हावं. जेजुरी होऊ घातलेला नॅशनल हायवे, त्यानंतर विमानतळ हे जेजुरीच्यापासनं पाच किलोमीटर अंतरावरतीच होत आहे. त्या त्याला सामोरं जायला ते ते डेव्हलपमेंट होताना जेजुरी कुठं कमी पडू नये त्यासाठी आपण सत्तेबरोबर असावं, आपण विकासाबरोबर असावं. त्यामुळं BJP ला सा सर्वांनी साथ द्यावी आणि कमळ चिन्हावरती आपण सर्वांनी आम्हाला मतदान करावं की हे मतदान हे फक्त आणि फक्त विकासासाठीच आम्ही त्याचा वापर करू, जेजुरीच्या सर्वांगीण विकासासाठी आणि नवीन लोकांच्या म्हणजे आपल्या इथं जे तरुण आहेत त्यांच्यासाठी रोजगार निर्मिती असेल, त्यानंतर एम I D सीमधील काही कामं असतील, त्यानंतर बाबा आपले पाण्याचे प्रश्न जेजुरीचे बऱ्याच ठिकाणी नवीन टाक्या करायच्यात, एरिया खूप वाढत चाललेला आहे, वेगवेगळ्या ठिकाणी नवीन टाक्या करणे, पाणी साठवणुकीचे तलाव, पेशवे तलावामध्ये सदोतीस एकरचा तलाव आहे, त्याच्यामध्ये पाणी साठवणची क्षमता फार मोठ्या प्रमाणात करणे.
हे आमचे पुढील उद्देश आहेत. तरी इथनं मागे आम्ही जेवढी कामं केली मागच्या पाच वर्षात तर आम्हाला संधी मिळाली होती लोकांनी.
सर, एकंदरीत गेल्या नऊ वर्षापूर्वी नगरपालिकेची निवडणूक झाली होती, त्यावेळेस साहजिकच आपली सत्ता आली होती. ह्यावेळेस कसं पाहता, कारण गेल्या वेळेस सत्ता असल्यामुळे ह्यावेळेस निवडणुकीत विजय सोपा वाटतोय?
हो, साहजिक आहे. आम्ही आम आम्ही जे कामं केले अगदी चांगल्या क्वालिटीचे कामं केले, भरपूर केले. जे सतरा वर्षात मागील सतरा वर्षात ज्यां ज्यांची सत्ता होती त्यांना जे कामं करता नाही आले, खूप कामं त्यांनी आम्हाला संधी शिल्लक ठेवली होती, ते आम्ही पूर्ण कामं क पूर्ण केले. दोनच वर्ष आम्हाला संधी मिळाली, कारण एक वर्ष आमचं कोर्ट कचेरीमध्ये गेलं, त्यानंतर राहिलेले दोन वर्ष आमचे करोनामध्ये गेले. करोनाचे दोन वर्ष आम्हाला एकही रुपया निधी आला नाही, पण आम्ही करोनामध्ये गप बसलो नाही, घरी बसलो नाही, आम्ही लोकांची सेवा करत राहिलो. किराणा दुकानच्या माध्यमातून किंवा किराणा किट वाटपाच्या माध्यमातून किंवा लोकांना आम्ही आमच्या मंडळ माझ्या मंडळातर्फे आम्ही सातशे आठशे लोकांचं रोज जेवण प पुरवत होतो. त्यानंतर माननीय आमदार संजय जगताप यांच्या माध्यमातून अख्ख्या तालुक्यामध्ये जेवणाचं नियोजन आम्ही करत होतो. त्यामुळं विकास आणि मागच्या कामाच्या जोरावरतीच आम्ही आता ही निवडणूक निवडणुकीला सामोरं जातो.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आहेत, शिवाय शिवसेनेनी शिंदे गट आहेत यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. एकंदरीत महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार पक्ष असेल, शिंदे शिवसेना असेल किंवा आपला BJP असेल, परंतु राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आणि जे शिवसेना आहे ती एकत्र येऊन लढत आहे, BJP एका बाजूने लढत आहे. कसं पाहता ही निवडणूक आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आहे?
नाही, आम्ही असं समजतो की आमच्या कामाचं जे स्वरूप आहे त्या का कामामुळेच आज ह्या सर्वांना एकत्र यायची वेळ आली. आज आम्ही आमच्या कामाच्या जोरावरच इथं लोकांच्या समोर सामोरं जात आहोत. त्यांना एकत्र यायची वेळ का आली तर कारण कोणाचीच तेवढी धमक नाही राहिलेली की बाबा आपण यांना सामोरं जाऊ. आमच्या विकासाचं कामाचं स्वरूपच तसं आहे आणि आम लोकांना माहिती की आम्ही स्वच्छ चारित्र्याचे सर्व आम्ही उमेदवार दिलेले आहेत. जे फक्त स्वार्थासाठी आमच्यापाशी आले होते ते आमच्यापासून लांब गेले, पण आ हो, आमच्यातनं काही लोक गेले, पण ते जेव्हा सर आम्ही सत्तेत होतो तेव्हा आमच्याबरोबर होते.
म्हणजे फूट फूट झाली का?
सत्तापासनं सर आमदार साहेब मा बाहेर पडले की गेले.
पण आता सत्तेत आहे ना.
आत्ता आम्ही सत्तेत आहोत, पण ते त्यावेळेस आम्हाला म्हणजे आमच्या जेव्हा बॅड पॅच होता त्यावेळेस ते निघून गेले. आता आमची चांगली वेळ आहे, आम्ही त्यामुळं स्वच्छ तसल्या लोकांना जवळच नाही केलं. त्यामुळं आम्ही सर्व स्वच्छ नवीन चेहरे जे विकासा भूमिका आहे, ज्यांची भूमिका विकासाबद्दल आहे अशा लोकांनाच संधी दिलेली. त्यामुळं आम्हाला पूर्णपणे खात्री आहे, हे किती एकत्र आले तरी शेवट कसं आहे, आम्ही पाच पांडवे समोर कौरव आहेत असं आम्ही समजतो. त्यामुळं आम आमची भूमिका लोकांना माहिती आहे की आम्ही लोकांसाठी काय काय करू शकतो, लोकांना आमचा विश्वास आहे, त्या विश्वासाच्या आधारेच आम्ही ह्या निवडणुकीला सामोरं जात आहोत.
तीन तारखे दोन तारखेला खऱ्या अर्थाने मतदान होत आहे, तीन तारखेला निकाल लागत आहे, कितपत विजयाची शक्यता वाटते?
नाही, आम्हाला शंभर टक्के म्हणजे सेंट पर्सेंट म्हणजे मा माझं असं हे आहे, माझा आजपर्यंतचा अनुभव सांगतो की मला वीसच्या वीस वार्डामध्ये निवडून यायची खात्री वाटते. त्यामुळे अध्यक्षपदाचं तर काही म्हणजे अजिबात मला कुठेही चिंता वाटत नाही. आपण लोकांशी चर्चा करावी, आपल्याला पण कळेल की बाबा, कारण आम्हाला आमचे धंदे स्वच्छ आहेत, आम्हाला कुठं कोणा लोकांचे संसाराचं वाटोळं करून कसले असे उलटेपालटे धंदे करायचे नाहीत. आम्हाला लोकांचे सेवा करण्याचीच संधी पाहिजेत. दुसरं आमचं काही राजकारणापासून आमचे कुठले धंदे आमचे राजकारणावर अवलंबून नाही आहेत किंवा चुकीच्या धंद्यासाठी आम्हाला संरक्षण नको आहे. आम्हाला फक्त आणि फक्त लोकांच्या विकासासाठीच राजकारण करायचं आहे. धन्यवाद.
नक्कीच हे भारतीय जनता पार्टीचे जेजुरी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सोनवणे होते. नक्कीच येणाऱ्या तीन तारखेला विजयी आमचाच असेल अशी असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलेला पाहावयास मिळत आहे. कॅमेरा पर्सन रोहित समी, Deepak Kapre, T V nine Marathi, Jejuri.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.